अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि माहितीपूर्वक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आपल्या सर्वांना आता असं झालेलं आहे की आता फटाफट कधी आपण आपल्या घराची साफसफाई करायला लागूया. आणि त्याचबरोबर आता बघा, सर्व स्त्रियांना, जॉब करणाऱ्या असो, घरातलं बघणाऱ्या असो किंवा काही म्हणजे अगदी कोणीही असू दे, त्यांना असं वाटतं की नाही आता दिवाळी आहे म्हटल्यावर आपल्याला आपल्या घराची साफसफाई करणे करणं गरजेचं आहे. पण त्याचबरोबर आता नेमकेच नवरात्र होऊन गेले तर बऱ्याचशा जणांची नवरात्रीच्या आधी पाळी होत झाली असेल किंवा नवरात्रीच्या नंतर झाली असेल तर अतिउत्तम. पण नवरात्रीच्या आधी वगैरे झाली असेल तर आता नऊ तारखेच्या जवळपास, दहा तारखेच्या जवळपास म्हणजे आपली दिवाळी आहे आणि त्या आधी जर का तुमच्या पाळीची डेट वगैरे असेल तर तुम्हाला असं वाटत असेल की अरे आता मी काय करावं, मी नक्की गोळ्या घ्याव्या का, की मी माझी पाळी प्रिपोन करून घ्यावी का किंवा पोस्टपोन करून घ्यावी का, नक्की कसं करावं. कारण आता दिवाळी आहे म्हटल्यावर दिवाळीची स्वच्छता आली, दिवाळीचं फराळ करणं आलं, त्याचबरोबर बऱ्याचशा गोष्टी आल्या, सगळ्या तयारी आल्या, नवीन कपडे घ्यायचे आहेत, तर या सगळ्या गोष्टी कर, कर, करणं खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर आपले पिरियड्स आपल्याला बघायचे असतात की आधी पुढे ढकलायचे का किंवा आधी करून घ्यायचे का. तर काय होतं ना, हा खूप खूप जमलिंग मॅटर होतो आपल्या आपल्या डोक्यामध्ये आणि असा विचार येतो की अरे जर आधी झाली पाळी तर साफसफाई मग कधी करायची, मग ते पाच दिवस तर घराला हातही लावता येणार नाही, मग पाळी चालू असताना कशी मी साफसफाई करू, मग ते स्वच्छ राहणार नाही, मग ते पवित्र राहणार नाही. आणि त्याचबरोबर जर का दिवाळीच्या मध्यभागी आली तर मला सण साजरा करता येणार नाही. तर ह्या सगळ्यांवरचं उत्तर जे आहे ते मी तुमच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ बघितल्यावरच तुम्हाला ह्या शंकेवरचं समाधान सापडेल. आणि थोडक्यात व्हिडिओ करणार आहे, अगदी जास्ती त्याला लांबण लावत बसणार नाही, म्हणजे तुम्हालाही जास्ती बोर होणार नाही. तर बघा, सगळ्यात पहिले साफसफाईबद्दल आपण बोलूया. आता दिवाळीची साफसफाई आहे, दिवाळी नऊ तारखेपासून चालू आहे, म्हणजे बघायला गेलं तर एकादशी एकादशी जी आहे त्या दिवशीपासून आपण पहिला रमा एकादशी जी असते पहिला दिवा आपण लावतो. पहिला दिवा ज्या दिवशी आपण लावतो त्या दिवसाच्या आदल्या दिवशीपर्यंत किंवा सकाळपर्यंत, म्हणजे संध्याकाळी आपण दिवे लावतो तर दुपारपर्यंत तुमची जी काही सुशोभित करणं, घराला डेकोरेट करणं, सजवणं, मुख्य दरवाजा सजवणं, घरात डेकोरेशन करणं, बेडशीट बदलणं, कव्हर बदलणं, सगळ्या गोष्टी या एकादशीच्या दुपारपर्यंत तरी सगळ्या झालेल्या पाहिजेत. कारण संध्याकाळी जेव्हा आपण दिवा लावतो, पहिला दिवा लावतो आपण आणि पहिला दिवा जेव्हा लागतो त्यानंतर कुठल्याही प्रकारची साफसफाई, घरातला कचरा बाहेर काढणं हे करू नये, कारण दिवाळी सुरू झालेली असते, लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात झालेलं असतं आणि त्यामुळे आपण कोणताच साधा कचरा पण बाहेर टाकून देऊ शकत नाही. नॉर्मलचा नाही म्हणत मी, जी आपण साफसफाई करतो त्यातला कचरा म्हणते, रोजचा कचरा तर आपण टाकतोच, त्याच्यातला त्यातला भाग नाहीये. म्हणजे साफसफाई आपण करू शकत नाही, म्हणजे पुसापुशी करणं, धुवाधुवी करणं, शक्यतो ह्या जास्ती आपण एकदा एकादशीला दिवा लागला की मग करत नाही. मग आता तुम्ही म्हणाल की त्यानंतर जर म्हणजे त्याच्या आधी जर का पाळी असेल तर चार दिवस पाळीमध्येच जाणार, मग मग साफसफाई कधी करायची, मग मग तेव्हा जर का साफसफाई केली तर मग बाकीच्या गोष्टी कशा करायच्या.
तर मग कसं करायचं? आता आधी चार दिवस मग ते वेस्ट जाणार, मग त्यावेळेस साफसफाई केली तर मग सगळं अपवित्र होणार, मग स्वच्छता करायचा फायदा काय झाला? तर मी तुम्हाला सांगते बघा, जे चार दिवस आहे मग तुम्ही तुमचं काम जे आहे, तुम्ही तुमची जी जी साफसफाईची मॅनेजमेंट आहे की कधी काय करायचं हे डिवाइड करून घेऊ शकता. आता शक्यतो काय होतं ना, घरात जर का एकच स्त्री असेल तर शक्यतो काय होतं, एकच स्त्री असली की तिनेच सगळं घर सावरायचं पण, सगळ्या गोष्टी सजवायच्या पण, सगळं सगळं धुवाधुवी करायची पण, बेडशीट धुणं, गादी झटकून काढणं, साफसफाई करणं, ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी तिला एकटीलाच करायला लागतात. मग मे बी तुम्ही पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या दिवशी, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड दिवशी तुम्ही जे काही ड्राय कामं आहेत, जसं धूळ झटकून काढणं, जाळे वगैरे काढणं, फॅन वगैरे पुसून घेणं, दरवाजे पुसून घेणं, अशी कोरडे कामं तुम्ही करू शकता. जर का तुम्ही खूपच पाळत असाल बरं का, तुम्ही म्हणाल की नाही तर आजकाल तर काही राहिलेलं नाहीये, मग त्याच्यात काम केलं तर काय काय आहे ना, बऱ्याचशा जणांना पाळीमध्ये पण त्रास होतो, पोट दुखतं, अंग दुखतं, पाय दुखतात, डोकं दुखतं, अशा खूप गोष्टी होतात आणि त्या दरम्यान आहे ना काम करता येत नाही, बऱ्याचशा जणांना ते होत नाही. आता मी माझ्यासारखं स्वतःचं सांगेल तर मला अजिबात काही होत नाही, म्हणजे मला अजिबात असं काही त्यामध्ये म्हणजे कळत नाही की एखाद्याचं पोट दुखतं किंवा काय होतं, तसं मला होत नाही. तर मी काय करते, त्यावेळेस जे काही कोरडे वगैरे कामं जर का शक्य झाले तर ती कोरडे कामं आपण त्यावेळेस करू शकतो. पण असे अशा जणी आहेत, अशा लेडीज आहेत, अशा बायका आहेत ज्यांचं अगदी लोळून लोळून पोट दुखतं एवढा त्यांना त्रास होतो, मग त्यावेळेस त्या काही करू शकत नाही. पण जेवढा वेळ तुम्ही उठू शकता, बरं तुम्ही जर काहीच करू शकत नाही तर मग पर्याय नाहीये, तुम्हाला कोणाकडनं तरी करून घ्यावं लागेल, नाही तर तुमचं सगळं झालं की मग करावं लागेल. त्यामध्ये मग तुमच्याकडे एक दिवस असू दे, दोन दिवस असू दे, त्या दोन दिवसात तुम्हाला उरकावं लागेल, तुमच्याकडे ते अवेलेबल असेल तर. गोळ्या घेण्याची गोष्ट, गोळ्या तुमच्या बॉडीला सूट होतात का, तुम्ही याच्या आधी कधी गोळ्या घेतल्या आहेत का, त्याचबरोबर तुमच्या तुम्ही गोळ्यांसाठी सेन्सिटिव्ह आहे का स्ट्रॉंग आहे हे तुम्ही तुमच्या डॉक्टर्सकडनं बघून घेऊ शकता. किंवा तुम्हाला स्वतःला अनुभव असेल किंवा तुम्हाला स्वतःला माहिती असेल की नाही मी एखादा दिवस दिवस घेऊन बघते, मला काही त्रास झाला नाही तर मी परत घेऊन बघेल, अशा पद्धतीने पण तुम्ही करू शकता. पण शक्यतो दोन ते तीन दिवसावर जास्ती गोळ्या घेऊ नये, त्रास तुम्हालाच होऊ शकतो, याची काळजी तुम्ही घ्यावी. ते झालं, मग त्यामुळे कोरडे कामं तुम्ही फर्स्ट, सेकंड, थर्ड डे करू शकता. चौथ्या दिवशी जेव्हा आपण डोक्यावरनं नहातो त्या दिवशी, चौथ्या दिवशी शक्यतो एट्टी सेव्हन्टी एटी पर्सेंट लेडीजला चौथ्या दिवशी फ्लो थोडा भरपूर कमी झालेला असतो, मग बऱ्याचशांना तो होतच नाही. मग त्या दिवशीपासनं तुम्ही तुमचे कपडे, जे कपडे आहे ते कपडे भिजवणं, बेडशीट्स भिजवून ठेवणं किंवा तुमचे जे काही पुसापुशीचे कामं आहेत, धुवाधुवीचे कामं आहेत, हे तुम्ही चौथ्या आणि पाचव्या दिवशी आरामात करू शकता. त्याचबरोबर चौथ्या दिवशीपर्यंत तुम्ही समजा बेडशीट्स ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे कपड्यांचं काम केलं, पाचव्या दिवशी तुम्ही किचन आवरू शकता. किचनमधलं, कारण किचन आपलं मेन महत्त्वाचं असतं, तिथे सगळा नैवेद्य असतो, सगळ्या गोष्टी असते, त्यामुळे तुम्ही पाचव्या दिवशी तुमचं किचन वगैरे आवरून घेऊ शकता. किंवा कोणाला तरी बरोबरीला घेऊन एखाद्या एखाद्याने घासून द्यायचं, एखाद्याने धुवून घ्यायचं, असं करू शकता. पण एकटी असेल तर ते करावं. आणि त्याच्यातल्या त्याच्यात जर का तुम्हाला ह्या गोष्टी असं वाटत असेल की नाही मी करू शकते आणि मला एवढं काही वाटत नाही की मी जर चार दिवसात पण साफसफाई केली तर त्याच्यातनं काय माझ्या काय पवित्रता भंग होणार नाहीये, तर तुम्ही त्याहूनही करू शकता. काही नाही, करून घ्या. तुम्हाला असं वाटतं ना नाही म्हणजे चार दिवस वेस्ट जातील, तुम्ही करून घ्या त्यावेळेत काम. आणि त्यानंतर दिवाळीचे दोन तीन दिवसाआधी तुम्हाला जेव्हा तुमचं होऊन जाईल, सगळी साफसफाई झाल्यावर घरात गोमूत्र शिंपडून घ्या. मनाला समाधानही होईल, कामाचं कामही होऊन जाईल आणि सगळ्या गोष्टी होऊन जातील. एकत्र स्त्री असेल तर ती सगळं मॅनेज करणं थोडं अवघड होऊन जातं, त्यामुळे तिने त्यानुसार ती गोष्ट मॅनेज करावी आणि त्या गोष्टी कराव्या. आणि त्यानंतर ज्या काही तुमच्या म्हणजे बघा दिवा लावण्याच्या गोष्टी आहे, हे सगळ्या गोष्टी आहे, ह्यासाठी आपण थोडंसं पाळी हे सगळ्या गोष्टी पाळतो, तर त्या आपण करू शकणार नाही म्हणल्यावर आपल्याला थोडी खंत वाटणार. त्यामुळे त्यामुळे तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला जमत असेल तर तुम्ही गोळ्या घेऊन प्रिपोन करू शकता तुमच्या पाळी, किंवा तुम्ही गोळ्या घेऊन पोस्टपोन सुद्धा करू शकता. पण पोस्टपोन करायचं म्हणलं तर तुम्हाला बारा तेरा तारखेपर्यंत म्हणजे अगदी भाऊबीजेच्या नंतरपर्यंत करावं लागेल, जास्ती गोळ्या घ्याव्या लागतील. त्यापेक्षा आधी करून घेतलं, साफसफाई करून घेतली तेही चांगलं. म्हणजे बघा तुमच्या बॉडीनुसार, तुमच्या हे गोष्टीनुसार, तुमच्या घरातल्या परंपरेनुसार कसं काय आहे, कशा गोष्टी आहेत ते करा. उगाच याने सांगितलं, याने असं केलं, त्याने तसं केलं म्हणून गोष्ट करू नका. स्वतः मॅनेज करा. आजपर्यंत तुम्ही करत आलाय तेच कंटिन्यू करा. फक्त एवढंच आहे की मला हा व्हिडिओ किंवा हे हेतू सांगण्याचा उद्देश असाच आहे की ज्या गोष्टी ह्याच्या आधी चालत आलेल्या आहेत त्याच करत राहा. आजच्या सात आठ वर्ष आधीचा किंवा पाच सहा वर्ष आधीचं तुम्ही बघितलं तर युट्यूब नव्हतं, काही नव्हतं, तेव्हाही आपण करतच होतो, सण साजरे करतच होतो. मग तेव्हा कसं करायचो, तर तसं तुम्ही एखाद्याचा कोणाचा सल्ला घेऊन, तुमच्या मोठ्या मावशीचा, आईचा, कोणाचा तरी सल्ला घेऊन तुम्ही विचारू शकता, गोष्टी करू शकता. सासूचं नाही, कारण सासूचं परत हे होतं की अरे बापरे मग सणाच्या वेळेस हे होतं. म्हणजे मी सगळ्यांचं बघा, सगळ्यांच्या सासू असं नाहीये की कोणाची वाईट असते कोणाची चांगली असते, मॅटर करतं, डिपेंड करतं सगळ्यांच्या गोष्टींवर कसं आहे ते कसं नाही. त्यामुळे म्हणून मी सांगितलं आईला विचारा, मावशीला विचारा, म्हणजे जसं काय होईल. आणि त्याचबरोबर तुमच्या घरात सासूच्या हाताखाली सगळं असेल तर तुमच्या सासूबाईंना प्रेमाने विचारा, ते पण त्या त्या तुम्हाला व्यवस्थित सांगतील आणि त्यांना सुद्धा भरपूर वर्षांचा अनुभव असतो, त्यांनीही अशा वेळेस काही ना काही तर केलं असेल. तर गोडीत तुम्ही त्यांना विचारा की तुम्हाला जर का असा कधी कंडिशन आली असेल तर तुम्ही काय केलं, मग ते तुम्हाला गोडीत उत्तर देतील आणि गोडीत त्याचं त्यावर पर्यायही सांगतील. अशा पद्धतीने तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला त्यामुळे खूप खूप धन्यवाद. पण तुम्हाला आवडला की नाही, त्यामधले पॉईंट्स तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कळवा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ. आणि सगळ्यात जास्तीत जास्त सगळ्यांना शेअर करा बरं का, व्हॉट्सअपमध्ये, फेसबुकवर, जिथे कुठे शेअर करता येईल तिथे शेअर करा, कारण हा प्रश्न सर्व स्त्रियांना पडलेला आहे, त्यांना कुठेतरी शंका समाधान त्यांचं थोडंसं बाजूला होईल. परत भेटू. श्री स्वामी समर्थ.